जुन्नरच्या पश्चिम भागात जोरदार वादळी पाऊस झालाय. वादळी पावसामुळे अनेक दिवस उकाड्यानं त्रस्त झालेल्या जनतेची काही दिवस का होईना सुटका होणार आहे. वादळाचं प्रमाण जोरदार असल्यामुळे टोमॅटो, फुले या पिकाचं नुकसान होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी काढणीला आलेल्या आंब्याचं देखील नुकसान झालंय. तर शेतात असलेल्या कांद्याच्या आरणी झाकण्यासाठी शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. येणेरे, निरगुडे, खानगाव, सुराळे, आपटाळे आदी गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, खानगाव.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.